लास्ट टाइम मी आणि काका उठलेलो तर आम्ही तिकडे गेलेलो.
हां.
तर आम्ही तिथून भेल्याच्या मला डोळे चमकन दिसतात तुला. परफेक्ट इथे ह्याच्यामध्ये.
आता ना दिसत आहे पण. स्वतः मगाशी जे बबलू बोलला ॲक्च्युली ती खरी गोष्ट आहे. आणि मस्त असा अंडा घोटाळा तयार होत आहे इकडे. Sahil Mhaparle Vlogsच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आता रात्रीचे 2 वाजता आहेत आणि आम्ही ॲक्च्युली रात्री थोडं लेटच झालं, कारण आम्ही होळीवरती तिथे क्रिकेट खेळत होतो. सो आता लेट झालं आहे. आम्ही पार्टी करायचा प्लॅन ठरवलेला. 20 अंडी आणलेत, 20 अंडी आणलेत आणि पाव आणलेत. सो आता बघूया आपल्याला अंडीची काय रेसिपी करता येते ते. नक्की काय करणार ते अजून पण आयडिया नाही. अंडा घोटाळा तर बोलतायत, पण आता बघूया. आणि तिथे बबलू चूल लावतोय, तिथे तुम्हाला मी दाखवतो. तयारी सुरू आहे एकदम. हे बघा इथे फुल तयारी सुरू आहे. पप्प्या इथे लसूण वगैरे सोडतोय आणि तिथे फुल बबलूनी चूल लावले आणि अंडी बॉईल व्हायला ठेवलेत. हे बघा तुम्ही बघू शकता, फुल अंडी बॉईल व्हायला ठेवलेत. फुल एकदम काम जोरात चालू आहे. आणि मध्यरात्र झाले, 2 वाजले आहेत रात्रीचे. तुम्ही बघू शकता फुल शांतता आहे.
तर पहिल्यांदा एवढी मोठी चूल लागली माझी.
चंद्र पण बघा मस्तपैकी. बाय बाय आहे आपल्यासोबत, प्रतीक्षा आहे. ते पण आता सध्या काम चालू आहे, शोधतायत काय ना काय जे पाहिजे ते सगळं साहित्य घेऊन येत आहेत ते घरातून, काय काय लागणार आहे ते. यार ही मजा करायला ना गावी एकदम मजाच येते नाईटला फुल खरोखर. सो आपण आता बघूया, इथे थोडी लाईट कमी आहे यार, इथे आपल्याला लाईट लागणार, इथे आपण दिसत नाही.
लाईट यार.
तो बल्ब जरा पुढे आला असता ना चालला असता इथे कॉर्नरला.
इलेक्ट्रिशियनला बोलू आपल्या ओमकारला.
<laughs> चालेल चला बघूया आपण आता पुढे काय बनवायचं आहे ते. अंडी तर बॉईल व्हायला ठेवले आहेत. तर इथे फुल तयारी एकदम सुरू आहे. प्रतीक्षा मस्त की कांदा वगैरे कापते आणि आपला पप्पा आता पण कांदा वगैरे कापतोय फुलन. सो मग आता तिथे लाईट कमी आहे तर मी चार्जिंगवाला बल्ब घेतलाय लाईट दाखवायला तिथे.
हे साहिल
काय आलं रे? हां काय आलं?
सांगतोय सांगतोय.
बबलू दिसत नाही रे. हां बोल काय आलं?
एक काम कर, टॉर्च घे आपल्या इथे बेल्याजवळ जा
का
जा आणि तिथं ना हां
बेलाजवळ आपला आपण खेळतो तिथे तो सिक्स ठेवतो तो तिथे का?
हां बेल्याजवळ जा आणि टॉर्च घेऊन बॅटरी दाखव तिकडे जा.
का रे?
तर
टॉर्च कुठे आहे?
टॉर्च घे आपल्या घरातून. आणि मी बोलत अरे लास्ट टाइम मी ना आता ओरडतात ना केकाटे की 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 हा आवाज येतो, आता तुला आवाज येतो ना, ते ते म्हणजे असं माकडाच्या प्रजाती असते एक, माकडाची प्रजाती असते.
अरे पण तू असं का बोलतोय आता? एक तर रात्रीचे 2 वाजता इथे ठस होते. हां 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 मगाशी आवाज आला ते. हां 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 हां.
तर ती आहे ना म्हणजे जेव्हा वाघ आपला वाघ वगैरे येतो ना, आपल्या गावाला वाघ येतात वगैरे तुला माहिती आहे.
ते तर माहिती आहे रे.
हां, तर लास्ट टाइम मी आणि काका उठलेलो, तर आम्ही तिकडे गेलेलो.
हां.
तर आम्ही तिथून भेलाच्या मला डोळे चमकताना दिसतात तुला, बघ डोळे चमकताना लाईट मारल्यावर तो अनुभव घे एकदा.
हां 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 लाईट मारल्यावरती. हां. अरे एकदा लास्ट टाइम पण आपण ना ते बाबांनी आलेलं दिसलेलं म्हणून बॉम्ब फोडलेले रात्री.
हां, बॉम्ब फोडलेले रात्रीचे.
अच्छा, हां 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 हां.
हां, एकदा तो अनुभव घे नंतर.
नाही रे भाई, असं भीती वाटते भाई. आता तू असं डायरेक्ट बोललास तर टॉर्च मारून बघायला तर ठस होऊन जाईल माझी.
नाही नाही, अनुभव घे तेव्हा समजेल.
नाही, ॲक्च्युली कसं आहे मित्रांनो, इथे पूर्ण आजूबाजूला जंगल आहे. सो कधी कधी इथे वाघ येतो, म्हणजे असं असं बोलायला नाही पाहिजे आता रात्रीच्या टायमाला, पण म्हणजे असं रानातला येतो इकडे. बनवून बघू शकता तुम्ही, तिथे पण सल्ला लावलं आहे. ॲक्च्युली हा बबलूचा वाडा आहे ना इकडे, आणि वाड्यामध्ये गुरं आहेत, सो तिथे फुल सेफ्टी आहे. इथे सल्ला लावला आहे, त्या साईडला तिथे ओपन जागा आहे ना, तिथे सल्ला लावला आहे. आणि ही जागा ॲक्च्युली पूर्ण कुपननी कवर आहे, सो इथे काय एवढी भीती नाही. पण ह्याच्या मागे जर असं बघायला गेलो ना तर असं पूर्ण ओपन एरिया आहे, सो इथे भीती वाटू शकते ॲक्च्युली. आणि आता रात्रीचे 2 वाजलेत आणि 2 वाजता तुम्हाला गावचा थरार तर तुम्हाला माहिती असतो, पूर्ण शांतता असते आणि म्हणजे असं भीती वाटते. सो आता आपण सब्जेक्टवरून टॉपिकवरून थोडं बाजूला येऊया आणि आपली तयारी सुरू आहे. अंडी बॉईल होत आहेत मस्त आहे की. बघूया एकदा खातरदारी करण्यासाठी बबलूने लाईट आणले. सो आम्ही आता बघायला जाणार आहे. ॲक्च्युली कसं आहे, हे सर्व करायला मला पण आवडतं, बट थोडीशी भीती पण वाटते, कारण की आता रात्रीचे 2:30 वाजत आहेत. हां, आणि बबलू बोलतो हा अनुभव घे. सो आपण आता तोच घ्यायला चाललो आहे. पप्प्यात आहे, बबलू आहे, मी आहे. अरे आधी इथे बघ, दिसतोय का? दिसतोय, दिसतोय का? दिसतोय का? आधी मागे बघा, नाही तर धप्पा करायचा आपल्याला. आधी इथे बघून घे, आधी इथून क्लिअर कर पूर्ण. नाही नाही तिथे नाही, नाही आता तिकडे
वाघ आला असता
कर कर बघ. हे पप्प्या आता थांब, दुसरा भाग ओरडू नको. नाही नाही नाही, सो नाही आलं.
लास्ट टाइम आला होता, लास्ट टाइम इथं होता, इथं
अच्छा तिकडे होता का?
बसला इथे ह्याच्यामध्ये
आता नाही दिसत आहे पण.
बसला होता.
चला, सो आम्ही आता परत रिटर्न चाललोय. काय नाही, आता नसेल बहुतेक.
बाबांची द्यायला लागेल. बाय.
ॲक्च्युली सीन कसं आहे, हे जे हॉरर म्हणजे थरारिक सीन असतात ना,
बाय बारीक लाकडं घेऊन ये.
हे बघा इथे चालू आहे फुल, अजून अंडीच बॉईल होत आहेत, झाले असेल बहुतेक माझ्या मते. सो आता मगाशी जे बबलू बोलला ॲक्च्युली ती खरी गोष्ट आहे आणि त्यांनी खरोखर बघितलं आहे अक्षरशः. सो तोच मला सांगत होता आता तो लास्ट टाइम जेव्हा गावी आलेला, बाबांची तब्येत बरी नव्हती तेव्हा तो सांगत होता की असा असा आम्ही बघितलंय करून. सो तेच तो दाखवत होता. आणि सलग त्यांनी असं नाही, सलग त्यांनी 2 दिवस बघितलेला लगातार. तर मग असं असतं कधी कधी नशीब असतं त्याला बघायला भेटतं, सगळ्यांनाच दिसत असं नाही. जसं आज आपण बघितलं पण आपल्याला नाही दिसला, सो आपला म्हणजे असं नशीब नाही बोलू शकत, तो नसेल आला बहुतेक आज. सो इथे चालू आहे आणि रात्रीची वेळ आहे, सो ह्या सगळ्या गोष्टी तर होतच असतात, गावी आहे आपण, सो हॉरर गोष्टी वगैरे हे ते होतच असतात. तर आता इथे सुरू आहे एग ब्रेड. <laughs> काय ते तुम्ही रेसिपी बनवतात त्याला काय बोलतात?
ब्रेड वाटतं ते काहीतरी बोल.
अंड्यात टाकलेलं ब्रेड.
अंडा ब्रेड,
ब्रेड, ब्रेड अंडा बोल, ब्रेड अंडा,
ब्रेड अंडा. आता असं आहे, ब्रेड घेतलाय, ते असं अंड्याच्या ह्याच्यामध्ये टाकून हे असं इथे तळत आहे ते बघा, अंडा सँडविच. काय काय नक्की या रेसिपीचं नाव काय सांगा ना प्लीज यार, आपल्या ऑडियन्सला माहिती पडलं पाहिजे ना भाई काय आहे ते.
ब्रेड, ब्रेड ऑमलेट बोल डायरेक्ट फक्त.
ब्रेड काय? Bread omelette, bread omelette.
चल काढ.
हे मांजर आली बघ. हे बघा. सो गाईस इथे चालू आहे काम, बबलू आहे, बबलू तळायचं काम सुरू आहे इकडे बबलूचं.
ये मेरा बाहेर जायचं.
आणि इथे प्रतीक्षा हसते काय, इथे काम करायचे आहेत, लवकर करा, अंडा घोटाळा बनवायचा आहे मला परत. अंडा घोटाळा बनवायचा.
लास्ट टाइम कुल्लड खाल्लं होतं ते भारी लागलं होतं रे.
सक्सेसफुल नाही झालेलं आपलं ते.
थोडा प्लॅन फसला होता, पण पुढच्या टायमाला सक्सेसफुल होणार.
नक्की करणार पक्का.
हा पक्का
पक्का पक्का.
तू शिकून ये पुढच्या टायमाला.
शिकून येतो मी पक्का, पुढच्या टायमाला अंडा घोटाळा सक्सेसफुल होणार.
पक्का. ओके सर, ठीक आहे. पण आता हे सध्या सक्सेसफुल करूया, ह्याला तेल खूप लागणार आहे.
लास्ट टाइम आमच्या काकानी लास्ट टाइम आमच्या काकानी पोपटी बनवलेली.
काय बोलतो?
<laughs> ती पोपटी नको सांगू मला एड्या.
हा पोपटी खाण्यायोग्य नव्हती तरी पण आम्ही खाल्लेली जबरदस्तीने.
<laughs>
चिकन वाया गेलं नाही पाहिजे हा मोटो होता आमचा त्याच्या मागचा.
तेल पोर करतो.
तेल टाकलंय, तेल टाकलंय. आता बटर घेऊया आपण. अमूलचा बटर आणलाय आपण.
सगळं हैदराबाद फिरतात.
टाकलंय. पड पडत का नाही?
हे असं कसं बोलतोस? अरे कढाई उलटी पडेल.
पडत पडलं पडलं. ठीक आहे, कपडा नाही एक पकडायला. कांदा टाकूया.
एवढे डार्क नको, ये बहुत डार्क हो गया.
छोटा पडणार आहे टोप.
लसूण कधी?
टाक सगळी तेवढीच आहे, परत कशाला ठेवतो.
गार्लिक ब्रेड बनवायला पाहिजे.
ए ठीक, जास्त नको, भगवान लगे. एक तर टोपामध्ये समजत नाही.
व्हिडिओ.
स्मॅश करायला काहीतरी आणायला. हे कपडाच होतोय.
भोग पाडणार वाटतं आज.
होतोय रे लय. जर हे कर, धूर होतोय लय.
बस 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 बस
व्हिडिओ कर, व्हिडिओ कर.
बस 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 झालं, बस झालं साहेब.
बस. अरे
हा
व्हिडिओच्या नादात तू दोन चार जास्त टाकशील.
हा.
आता कोथिंबीर काय सीन नाही, पण डोळ्यात गेलं रे पुन्हा. पीएससी अंडा स्मॅश करते.
जबरदस्त पप्पी.
पप्पी पप्पी दिसत नाही रे, लाईटीचा सीन आहे, व्हिडिओ बरोबर येत नाही.
आता बघ, आता बघ.
अरे इथे काळो काय पुन्हा.
टॉर्च सगळ्यांना चालू ठेवा ना.
मॅश केलेली अंडी
आता बबलू टाकतोय स्मॅश केलेली अंडी टाकतोय, बॉईल केलेली अंडी स्मॅश करून ह्याच्यामध्ये.
हा, अर्धी बाय.
धुराने सगळी वाट लावले.
धुरानेच वाट लागली पूर्ण.
थांब थांब, एक मिनिट.
ते घे, ते पण घे बबलू.
आता पलटायला
पलटी पलटी कर. हा पकड आधी, हा अरे पकड नाही तर पलटी होईल.
या धुरामुळे आहे ना सगळे प्रॉब्लेम
जमिनीवर.
ए पकड पकड पकड
झाले साहिल.
ए पप्पा, जमिनीवर सगळं टाका.
पकड पकड पकड
इकडे धूर येतो भाई.
पावसाचा
पकड. मिक्स कर नीट, कमी पडणार आहे.
नाही पडणार का मी, चल.
घोटाला झाला.
तेच करतोय आपण घोटाला.
तेच घोटाला.
बकुला नामदेव घोटाले.
कर मिक्स कर.
आणि पाणी टाकलंस की काय?
साहिल, बस बस बस, होली नको करूस.
अरे होली ना तू हे
साहिल लाल करतोय,
रस्सा नाही बनवायचा.
कर, होता ते. अरे भाई ते ग्रेव्हीच झाला पाहिजे, असं काय करताय तुम्ही?
रस्ता बनवतोय.
ते आता आटेल बा पाणी आणि मीठ टाकायचं.
हे बघ ह्याच्यातलं घे.
चूल वाढव.
हे चूल वाढव, चूल वाढव, गॅस वाढव, गॅस वाढव, गॅस वाढव.
घ्या देऊ. चूल वाढव, चूल वाढव, गॅस वाढव बबलू, गॅस वाढव.
हे बघा आत्ता कसं घोटाला सारखं फील आलाय पूर्णपणे एकदम.
हे पण घे बबलू.
गॅस वाढव ना आता, गॅस वाढला पाहिजे.
भावा, टाक काय
फुक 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 फुक.
इथे टाक,
एका माणसाला कमी पडेल.
नाही, ते हातानच काढावं लागणार आहे.
टाक ना, हे टाक ना.
गण्या आधीच झोपलाय.
मस्त असा अंडा घोटाळा तयार होत आहे इकडे. फुल खतरनाक असं टेक्स्चर तर आलाय चांगला एकदम, पण माहिती नाही चव कशी आहे ते.
आग जास्त गोट्याला कमी. ए साहिल, आग जास्त गोट्याला कमी.
हा? अरे, आग लागली, आग लागली.
<laughs> काळ्या, तुला माहित होतं मग.
भाई, काय वाजलं? आग
बस, बस, गॅस कमी कर. बुलबुल आलं त्याच्यावर.
आग लागली.
गॅस कमी कर.
हे गॅस कमी कर, गॅस कमी कर, गॅस कमी कर. आता झालंय म्हणजे. तर आता सगळं झालंय, तर या खायला गाईस. सकाळचे किती वाजलेत भाई जरा बघ.
ए, मी नाही आली.
4.
4.
4 वाजले, 4, 2 तास झाले. आणि आता आम्ही जस्ट खायला बसतोय सगळेजण हे.
मला येते.
सो आपण आता भेटूया डायरेक्ट खाऊन वगैरे झाल्यावरती. येस, मला येते.
येते.